maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. स्वस्त धान्य राशन विक्रेत्याचा काळाबाजार, अन्न पुरवठा विभागाचे अधिकारी व राशन दुकानदाराची मिलीभगत असल्याचा स्थानिक नागरिकांचा आरोप. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्राम बागटी येथील राशन दुकानदार हा गावातील नागरिकांना राशन कमी देत असून राशन दुकानदार हा धान्य वाटप करताना मोजमाप काट्यात हेराफेरी करत आहे. तर मोरगाव अर्जुन येथील पुरवठा विभागाचे अधिकारी हे योग्य चौकशी न करता राशन दुकानदाराला वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केलाय. नेमकं काय आहे ते आरोप आणि काय आहे हा प्रकार, याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर यांच्याकडून.
नमस्कार, मी सुधीर शिवणकर. आता आपण आहोत अ, मोरगाव तालुक्यात बागटी या गावामध्ये. बागटी येथील राशन दुकानदार हा गावातील लोकांसोबत असभ्य अ, वागणूक करते आणि व्यवस्थित त्यांना माल देत नाही. त्याच्या किलोकाट्यातही फरक आहे. अशा अनेक तक्रारी आहेत. याच्या अगोदर दोन वर्षा अगोदरही त्याची तक्रार गेली होती माझ्या माहितीप्रमाणे. आणि तो एवढा अम, नागरिक जर एक सर्वसाधारण माणूस समजा जर मा राशन आणायला गेला तर त्याला उद्धटपणे बोलतो, त्याचा अपमान करते. राशन दुकानदाराने स्वतः राशन मोजून द्यायला पाहिजे, परंतु येथील राशन दुकानदार हा ग्राहकालाच अ, दमदाटी करून मुजोरशाही करून सांगणे स्वतः त्यांना मोजायला लावतो. या संदर्भात आपण अ, अ, जे तक्रारदार आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. काकाजी नमस्कार.
हां नमस्कार. मी दो दो एकतीस पाच दोन हजार वीसपासून तक्रार करीत आहे. राशन मिळत नाही, मृत्यू लोकांचे राशन येतो, कार्डावर येतो, पण तो त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. अधिकाऱ्याला मी निनावे, सुभाषजी निनावे हे निरीक्षक अन्न पुरवठा यांच्याकडे केव्हा केव्हा तक्रार केली, पण मागे अशी पंचवीस तारखेला आले आणि चालू वाचन न घेता निघून गेले. आणि आता इथून कार्ड धारकांना जे राशन मिळत नाही त्यांच्या बयान घेते वेळी उलट सुलट त्याला प्रश्न विचारतात, त्यामुळे ते का घाबरल्यामुळे बयान काही देऊ शकत नाही बरोबर. आणि असे प्रकरण चालू आहे आता सध्या.
म्हणजे असं म्हणायचं का राशन अ, विक्रेत्याला एका वे- हे तहसीलवाले वाचवायचा प्रकार करते, म्हणजे राशनवाल्याची ना तहसीलवाल्याची मिलीभगत आहे.
हां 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 वाच वाचवण्याचा प्रयत्न करीत आहेत, हां करीत आहे करीत आहे करीत आहे करीत आहे. हां मिली वगैरे आहे सर, हे सर हे सर मिली.
आणखी काय मागणी आहे तुमची? चॅनलच्या माध्यमातून काय मागणी आहे तुम्हाला?
चालण्याच्या मा माध्यमातून हे मागणी आहे की ही ह्या चालू पुन्हा झाली पाहिजे. गावी समक्ष आल्या फक्त आधार म्हणजे राशन आहे जाऊ म्हणजे कार्डधारक त्यांच्या म्हणण्यानुसार हे बयान घ्यायला पाहिजे, यांना उलट विचारू नये.
असा पण प्रकार आहे का त्या राशन विक्रेत्याच्या किलो काट्यात फरक आहे?
हां फरक आहे. शंभर ग्राम का म्हणा तांदूळ चारशे ग्राम आणि गहू शंभर ग्राम कमी येतात.
फरक आहे ना. येथील जे अन्न निरीक्षक आहेत, अ, जे कोणी सन्मान्य ज्याचं आडनाव असेल तर ते निनावे साहेब, ते ग्राहकांना म्हणजे रीतसर समजून सांगण्यापेक्षा ते उलटा ग्राहकांना म्हणजे तुम्हाला तक्रार करताना दमदाटी देतात, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे ना राशन.
हो हां हो निनावे निनावे सर. हां हो हां दमदार देतात. हो हां हां कारवाई व्हायला पाहिजे आणि ती वरून चौकशी बरोबर झाली नाही.
म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल का निनावे साहेबाची आणि याची सेटिंग आहे असं म्हणता येईल का?
हां सेटिंग आहे. येस सर, Yes sir.
मी सतीश डोंगरे, निरीक्षण अधिकारी, सालेकसा.
तर तुम्ही आता अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या ग्राम बागटी ह्या गावात आहात. तर ह्या गावामध्ये नेमकं कशा अनुषंगानं तुमचं येणं झालं?
अ, येथील रास्तभाव दुकानदाराशी संबंधित एक तक्रार होती, त्याच्या चौकशीकरिता आम्ही आलेलो आहे.
अ, आता चौकशी झाली आहे तुमची?
हां, चालू आहे.
चालू आहे. तर आता सध्या अ, तुम्ही साले कशाचे?
हं.
नेनावे साहेब अ, अर्जुनी मोरगाव साहेब कुठले आहेत?
हं.
सडक
सडक अर्जुनी.
तर अ, तुमची आता पूर्ण अ, बयान वगैरे घेऊन झाले सर्वांचे नागरिकांचे चालू आहे.
चालू आहेत.
तर काय वाटतं त्या अनुषंगानं जे आतापर्यंत तुम्ही बयान घेतले नागरिकांच्या तक्रारीवरून, तर तुम्हाला
हं.
किती किलो धान्य कमी, कधीची गोष्ट आहे?
काय वाटते ज्या अर्थी अ, राशन दुकानदारच्या संदर्भात जी तक्रार होती नागरिकांची,
हे आता
हं.
तर आता तुमचा नेमका अनुभव काय म्हणतो आतापर्यंत?
चार एक महिने झाले सर.
अ, बघा, जर प्रॉपर जर सांगायचं झालं तर
चार महिन्याच्या अगोदर साखर नव्हती भेटत.
चार महिने अगोदर साखर भेटत होती.
याच्यामध्ये सुरुवातीला तर हे दिसतं की हे वैयक्तिक तक्रार असल्यासारखी आहे, म्हणजे भावाभावांचा वाद आहे, त्या अनुषंगाने झालेली आहे.
सात आठ महिने झाले. ठीक आहे.
तरीही तक्रार झाल्यानंतर चौकशी करणं डिपार्टमेंटचं काम आहे.
वर्ष एक वर्षाच्या अगोदर टाकतो.
याच्यामध्ये आम्ही असं बघतोय की जे की जेही तक्रार झालेली आहे आणि जी सध्या म्हणजे सत्यस्थिती आहे ती व्यवस्थित पारदर्शकरित्या आपण इकडे हाताळायला पाहिजे.
एकीकडे जरी अ, तुमची टीम जरी आली असली, ठीक आहे, तुम्ही जरी इथं कामकाज केले असलं, पण एकीकडे कुठेतरी अ, जे निनावे साहेब आहेत त्यांच्याकडे अ, त्यांच्यावर नागरिकांनी आरोप केला आहे की यांची कुठेतरी राशन दुकानदारासोबत एक मोठी मिलीभगत आहे, तर त्याच संदर्भात तुम्ही काय सांगणार आहात?
हं. नाही, ते निनावे साहेब सांगतील.
अच्छा, निनावे साहेब काय सांगणार आहात?
नाही, आता तुम्हाला मला तर वाटत नाही, कारण की माझं काम आहे पारदर्शीपणाने म्हणजे जे बयान आहेत ते घेऊन तक्रारीचं म्हणजे यो योग्य म्हणजे नियोजन करणे. मला मागच्याही वेळेस वाटलं होतं.
तर अ, साहेब आता तुम्ही मला एक सांगा, आता अ, तुमचं अ, बयान घेऊन झालेलं आहे, आतापर्यंत किती लोकांचं बयान घेतले तुम्ही?
अं, साधारण नाही जास्त आले, वीस पंचवीस ते पंचवीस एक
तक्रार कधी केली तुम्ही?
वीस पंचवीस ते तीस.
लोकांनी दिलेले आहेत.
तक्रार आता हे मागच्या कंट्रोलला साखर आली होती सर.
त्याच्यातून प्रामुख्यानं काय वाटते, आता तुम्ही अ, बयान झाले तुमचे, तुम्हाला बराच काही अनुभव आला असेल, तुम्ही इथं
त्याच्या म्हणजे त्याच्या बादमध्ये दोनदा आली साखर, मग बंदच
हां.
बसले झाले एक दोन
झाली.
हं.
तास झाले असतील, तर ज्या अर्थी राशन दुकानदाराच्या विरोधात जी तक्रार होती ती तक्रार अयोग्य आहे अयोग्य आहे काय वाटते तुम्हाला?
अर्जुनीला कोणते साहेब होते बा, तेव्हा तक्रार केली होती.
सध्या नाही सांगता येणार. बयानाच्या अनुषंगाने आपण काय करतो की जे काही बयान आहेत त्या अनुषंगाने जो ऑनलाईन डेटा आहे त्याला त्याच्याशी आपण याची पडताळणी करू आणि मग त्याच्यानंतर एक रिपोर्ट बनतो की हा बा जे यांनी सांगितलेलं आहे ते खरं आहे की नाही आहे, आणि त्या अनुषंगाने रिपोर्ट बनल्यानंतर मग त्या सगळ्या समोरच्या प्रक्रिया होतील.